अनेक राजकीय नाट्यमय घडामोडीनंतर अखेर Congress नेते आमदार Vishwajeet Kadam यांनी Chandrahar Patil यांचा प्रचार आता सुरू केलाय. पलूस तालुक्यात Vishwajeet Kadam यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार Chandrahar Patil यांच्या हातात हात घालून प्रचार केला. सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये Congress आणि shiv sena ठाकरे पक्षामध्ये संघर्ष उफाळून आला होता आणि यामधून विशाल पाटील यांनी Congress पक्षाच्या विरोधात बंडखोरी देखील केली. त्यामुळे Congress महाविकास आघाडीचे उमेदवार Chandrahar Patil यांचा प्रचार ते करणार का असा प्रश्न निर्माण झालेला होता.
एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात आलेला, जन्माला आलेला आमचा हा महाविकास आघाडीचा उमेदवार आहे. म्हणून येणाऱ्या सात तारखेला महाविकास आघाडीच्या उमेदवार चंद्रहार पाटलांच्या मागे सांगलीची जनता राहील आणि मशाल या चिन्हाला मतदान देईल असा मला विश्वास आहे.
कालपासून पूर्ण ज्या मनामध्ये शंका होत्या महाविकास आघाडीबद्दलच्या, त्या पूर्ण शंका संपलेल्या आहेत Sangli लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांच्या मधील. त्यामुळे आज कालची.